नमस्कार मैत्रिणींनो, मी नूतन तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. आपण हिवाळी स्पेशल लाडूंची सिरीज चालू केली आहे, त्यातली आज दुसरी रेसिपी. आज आपण ड्रायफ्रूट्स न वापरता व गुळाचाही वापर न करता लाडू बनवणार आहोत. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत, तसेच दिवसभर खूप एनर्जी देणारे आहेत, तसेच बनवायलाही अगदी सोपे आहेत. हे लाडू अतिशय मऊ आहेत, त्यामुळे लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सहज खाऊ शकतायत. चला तर मग आपल्या हिवाळी स्पेशल लाडूंच्या सिरीजमधली दुसरी रेसिपी कशी करायची ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी कमी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यात 1 कप शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे शेंगदाणे कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जळू न देता सगळ्या बाजूंनी हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाण्यांचा कलर हळूहळू बदलताना दिसतोय. आता इथे बऱ्यापैकी शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर इथे मी 1 कप मखाणे घेतलेले आहेत. मखानेही आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. हे मखाणे तुम्हाला जवळपासच्या किराणा स्टोअर्सवर मिळून जातील. आता मखानेही आपले छान भाजून झालेले आहेत, तेही आता काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर इथे मी पांढरी तीळ घेतलेली आहे. इथे पांढरी तीळ मी 1 कप घेतलेली आहे. कमी गॅसवर तीळही भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी हलवून तीळ भाजून घ्यायची आहे. आता तिळीचाही कलर बदलताना दिसतोय. आता इथे तुम्ही बघू शकताय तीळ पण भाजून झालेली आहे, ते काढून घ्यायची आहे. आता यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, तेही कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते कमी गॅसवर परतवून घेणार आहे. आता खोबरं भाजून झालेलं आहे, तेही काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्याचे मी थोडेसे साल काढलेले आहेत आणि बाकीचे तसेच ठेवलेले आहेत. तुम्हाला जर पूर्ण साल काढायचे असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. ते मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यात मखानेही दळून घ्यायचे आहेत. आता मखाने आणि त्यातच आपण खोबऱ्याचं किसही टाकून घेणार आहोत.
आता हे जाडसर दळून घेणार आहोत. आता आपलं हेही मिश्रण तयार आहे. आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यात भाजून घेतलेली तीळ टाकायची आहे, त्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. त्यानंतर मखाने आणि खोबऱ्याचा किस आपण जो दळून घेतलेला होता तो टाकायचा आहे. आता हे सर्व सुकं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी आधीच मिक्स करून ठेवले आहे, जेणेकरून लाडू करताना आणखीन व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे मी कढईत 1 चम्मच तूप टाकणार आहे. आता तूप गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता त्यात आपण ओले खजूर जे असतात ते घेणार आहोत. आता इथे मी 1.5 कप ओले खजूर घेतलेले. तुम्ही 1.5च्या ऐवजी 2 कप घेतलं तरीही चालेल, प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार वाढवू शकताय. आता हे हळूहळू तुपात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून चमच्याने थोडे खजूर तोडत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे चमच्याने दाबून दाबून थोडं मॅश करून घेणार आहे मी खजूर. अशा प्रकारे आपलं सर्व खजूर हळूहळू छान मॅश होतोय. आता इथे पूर्ण खजूर मॅश झालेला आहे. आता यात आपण मिक्स करून ठेवलेलं जे साहित्य होतं ते टाकायचं आहे. आता अगदी कमी गॅसवरच मी सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. सगळ्या बाजूने खालीवर हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता मी कढई खाली उतरवून घेतली आहे आणि एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यात थोडंसं हात बुडवून आपण लाडू वळून घेणार आहोत. मिश्रण गरम आहे, हाताला चटका लागायला नको म्हणून आपण थोडं पाण्यात बुडवून मग लाडू वळणार आहोत. अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता लाडूची साईज तुम्ही लहान किंवा मोठी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय. अशाच प्रकारे थोडंसं पाण्यात हात बुडवून सर्व साहित्य वळून घेणार आहे. लाडू अगदी सहज वळले जात आहेत, अगदी मऊ आहेत. आता असेच मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. मुलांच्या टिफिनला द्यायलासुद्धा खूप छान रेसिपी आहे ही लाडूची. आता इथे आपले सगळे लाडू तयार आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.